नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी हा उत्सव साजरा केला जातो आणि या फाल्गुन पौर्णिमेलाच हुताशनी पौर्णिमा असेही म्हटले जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये होळी नक्की कधी साजरी करायची, 13 तारखेला की 14 तारखेला, होलिका दहन कधी असणार आहे, दहनाचा शुभ मुहूर्त कुठला असणार आहे, होलाष्टक म्हणजे काय, होलाष्टक शुभ की अशुभ असतं, या होलाष्टकाच्या दरम्यान कुठली कामं करावीत आणि कुठल्या गोष्टी करू नयेत, यासोबतच बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. त्यात प्रामुख्याने धुलिवंदनाच्या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा आलेले आहे आणि त्याविषयी सविस्तर माहिती सुद्धा आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मात्र या संपूर्ण माहितीला जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता अवश्य पाहावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी 2025मध्ये होळी ही 13 मार्च गुरुवारी आलेली आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती 13 मार्चला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 14 मार्च दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे. होलिका दहनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो 13 मार्चला सूर्यास्तानंतर असणार आहे. यात रात्री 11 वाजून 26 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 30 मिनिटांपर्यंतचा कालावधी हा शुभ असणार आहे. म्हणजेच होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा असला तरी देखील आपण साधारणपणे संध्याकाळी सूर्यास्तानंतर प्रदोष काळामध्ये होलिका दहन हे करत असतो. एरवी सण उत्सव असतील, व्रतवैकल्य असतील तर उदय तिथीनुसार साजरे केले जातात. मात्र होलिका दहन हे 13 तारखेला संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर केले जाईल. 13 तारखेला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार आहे आणि 13 तारखेला संध्याकाळी पौर्णिमा तिथी असून होलिका दहन हे संध्याकाळी केले जात असल्याने होलिका दहन हे 13 तारखेलाच करायचे आहे. 14 तारखेला धुलिवंदनाच्या दिवशी तुम्ही रंगांची होळी खेळू शकतात. आता प्रत्येक महिन्याला जो आपण पौर्णिमेचा सत्यनारायण करतो तर तो सुद्धा 13 तारखेला संध्याकाळी प्रदोष काळातच करायचा आहे. कारण उगवत्या सूर्याची जरी तिथी असेल तरी 14 तारखेला दुपारपर्यंत पौर्णिमा तिथी असल्याने 13 तारखेला प्रदोष काळात पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूजन अवश्य करावा. होळीच्या धावपळीमुळे तुम्हाला जर 13 तारखेला हा सत्यनारायण पूजन करणे शक्य झाले नाही तर तुम्ही ते 14 तारखेला देखील करू शकतात. उदय तिथीनुसार केला तरी काही हरकत नाही, मात्र 13 तारखेला संध्याकाळी प्रदोषकाळी केला तर अतिउत्तम. 14 तारखेला धुलिवंदन आहे आणि याच दिवशी खग्रास चंद्रग्रहण सुद्धा असल्याचे सांगितले जाते. आता या चंद्रग्रहणासंबंधी बरेच प्रश्न मनामध्ये सहजच निर्माण होतात. गर्भवती महिलांना नियम पाळणे गरजेचे आहे का, किंवा मग हे नियम कधीपासून कधीपर्यंत पाळायचे? तर ज्योतिषशास्त्रानुसार हे खग्रास चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारे घाबरून जाण्याचे कारण नाही. त्यातल्या त्यात हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नसल्यामुळे कोणतेही नियम पाळण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
तेव्हा जे ग्रहण भारतात पूर्ण दिसत असेल तर त्या भागात त्याचे परिणाम पाहायला मिळतात. ज्या भागात ते ग्रहण दिसतच नाही त्या भागात कुठलेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही. म्हणून आपल्याकडे भारतात दिसणार नाही तेव्हा कुठल्याही गर्भवती महिलांना हे नियम पाळण्याची तशी आवश्यकता नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या बहुचर्चित असलेले होलाष्टक. आता हे होलाष्टक म्हणजे काय? होळीच्या अगोदरचे 8 दिवस असतात. तर होळी साधारण 13 तारखेला आहे किंवा होळीची पौर्णिमा 14 तारखेला असली तरी देखील या 13-14 तारखेपासून आधीचे 8 दिवस जे आहेत त्या 8 दिवसांना होलाष्टक असे म्हटले जाते. तर त्या दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचे शुभकार्य होत नाही. मग ते डोहाळे जेवण असेल, लग्न असेल, लग्न जमवणे असेल, लग्न करणं असेल, साखरपुडा किंवा गृहप्रवेश असेल, घर खरेदी करणं असेल किंवा कुठलाही नवीन व्यवसाय उद्योग सुरू करणं, बांधकाम करणं इत्यादी गोष्टी या काळामध्ये केल्या जात नाहीत. किंवा मग लहान मुलाचं बारसं असेल, अशा सुद्धा गोष्टी या काळामध्ये केल्या जात नाहीत. कुठल्याही नवीन कामाची सुरुवातही या काळात केली जात नाही किंवा नवीन वस्तूंची खरेदी देखील करत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार किंवा धर्मशास्त्रानुसार ज्या गोष्टी शुभ असतात त्या गोष्टी या 8 दिवसांमध्ये करणे वर्ज्य मानले जाते. या 8 दिवसांच्या अगोदर शुभ गोष्टी तुम्ही करू शकतात किंवा 8 दिवसाच्या नंतर म्हणजे होळी झाल्यानंतर देखील चांगल्या गोष्टी किंवा शुभ गोष्टी करण्यास परमिशन मिळते. आता धर्मशास्त्रानुसार लक्षात आलं असेल की होलाष्टक अशुभ मानलं जातो, म्हणून कुठलेही शुभ कार्य या कालावधीमध्ये केले जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार विचार करता होलाष्टक शुभ मानलं जातं की अशुभ मानलं जातं? तर ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा होलाष्टक अशुभ मानलं जातं, कारण होलाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच फाल्गुन शुक्ल अष्टमीच्या दिवशी चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहूचं उग्र रूप असतं. या कारणांमुळे या होलाष्टकाच्या 8 दिवसात मनुष्याच्या डोक्यात अनेक शंका, कुशंका, अनेक विचार सामावलेले असतात म्हणूनच तो योग्य प्रकारे कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही आणि म्हणूनच या 8 दिवसात कुठलेही शुभकार्य केले जात नाही किंवा कोणतेही मोठे निर्णय देखील घेतले जात नाही, जेणेकरून नंतर आपल्याला या गोष्टींचा पश्चाताप होणार नाही. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार किंवा धर्मशास्त्रानुसार देखील हे 8 दिवस अशुभ मानले जातात. त्यामुळे ज्या काही चांगल्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात करायच्या असतील तर त्या 8 दिवसात न करता होळीच्या नंतर केल्यास अतिउत्तम असेल. यानंतर या होलाष्टकात अशुभ मानण्याचं अजूनही एक कारण आहे, ते असे की भगवान श्री हरी विष्णू यांनी होळीच्या दिवशी नरसिंह रूपात भक्त प्रल्हादाला दर्शन दिलं. या भक्त प्रल्हादाची कथा तर आपल्याला माहीत आहेच. या 8 दिवसांमध्ये हिरण्यकश्यपू आणि त्याची बहीण होलिका या दोघांनी प्रल्हादाला मारण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. प्रल्हादाला प्रचंड त्रासही दिला. शेवटी प्रल्हादाची खरी भक्ती पाहून भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी होळीच्या दिवशी प्रल्हादाला दर्शन दिले. त्यामुळे होळीच्या अगोदरचे 8 दिवस अशुभ मानले जातात. तर मग या होलाष्टकामध्ये कुठल्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्ही ज्या देवतेला मानतात, जे तुमचे गुरु आहेत, त्यांचं नामस्मरण शक्य तितकं जास्तीत जास्त करावं. जसे की तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी बीजमंत्राचा यथाशक्ती जप करावा किंवा मग इतर कुठल्या देवतेच्या मंत्राचा तुम्ही रोज जप करत असाल तर त्या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्ही करू शकतात. हा जप करताना तुम्ही माळ घेऊन जप करा अथवा असेही मुखातून नामस्मरण करू शकतात. या आठवड्याभरात तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही धार्मिक ग्रंथांचे पारायणही करू शकतात. जसे की स्वामींचे सेवेकरी असाल तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा रोज एक पाठ तुम्ही करू शकतात किंवा मग इतर कुठलीही सेवा ग्रंथ तुम्ही वाचन करू शकतात किंवा मग इतर कुठली सेवा ग्रंथ तुम्ही वाचन करत असाल किंवा वाचन करू शकत असाल तर त्यांचेही पारायण तुम्ही या 8 दिवसांमध्ये आवर्जून करू शकतात. त्यासोबतच जी तुम्ही रोज नित्य सेवा करतात तीही करायला विसरू नका. या 8 दिवसात यथाशक्ती अन्नदान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. कुठल्याही गरीब गरजू व्यक्तींना यथाशक्ती मदतही तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमधून होळी नक्की कधी साजरी करावी, होलिका दहन कधी करावं, सत्यनारायण पूजन कधी करावं, होलाष्टक म्हणजे काय, होलाष्टक काळात कुठली कामं करावीत आणि कुठली कामं टाळावीत या संपूर्ण गोष्टींची सविस्तर माहिती जाणून घेतली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. तसेच अशीच नवनवीन धार्मिक आध्यात्मिक माहिती बघण्यासाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.